प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे, यशस्वी उद्योजक motor driving school group, Bharati Vidyapeeth वाहतूक शाखा, सिंहगड रोड पोलीस स्टेशन वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रस्ता सुरक्षा सप्ताह दोन हजार चोवीस नवले ब्रिज येथे संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून अनंतराजे भोसले, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे, सुजित डोंगारजर साहेब, सचिन सावदेकर, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे, अभिजित गायकवाड, मोटार वाहन निरीक्षक, मुल्ला मॅडम, वाहन निरीक्षक पुणे, भारती विद्यापीठ वाहतूक विभाग ए पी I Kanse Saheb, Sinhagad road वाहतूक विभाग ए पी I Waghmare साहेब, तसेच मोर्या क्लिनिकच्या डॉक्टर दीपाली जमदाडे मॅडम. कार्यक्रमाचे आयोजन श्री मोटार ड्रायव्हिंग स्कूल संचालक Shrinivas Gaikwad, Swaraj motor driving school संचालक सचिन गुंड, new Kailasgiri motor driving school संचालक कालिदास गोसावी, स्वास्तिक मोटर ड्रायव्हिंग स्कूल संचालक विवेक पाटील, भरत मोटर ड्रायव्हिंग स्कूल संचालक भरत गायकवाड, रुद्र मोटर ड्रायव्हिंग स्कूल संचालक भागवत आगडे, श्री शिवराज मोटार ड्रायव्हिंग स्कूल संचालक शिवराज कोराळे, कलश मोटार ड्रायव्हिंग स्कूल संचालक सारंग राऊत, श्री शंभू मोटर ड्रायव्हिंग स्कूल संचालक प्रज्वल चव्हाण, श्री मंगलमूर्ती मोटर ड्रायव्हिंग स्कूल संचालक करण घोलप यांच्या संयुक्त विद्यमाने झाले. रस्ता सुरक्षा सप्ताह याचे महत्त्व जाणून घेण्यासाठी अनेक विद्यार्थ्यांनी व स्थानिक नागरिकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शवली. तसेच श्री महेश मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक संतोष माने सर यांनी स्वतः यम बनून हेल्मेट न घातलेल्या लोकांना, सीट बेल्ट न घातलेल्या लोकांना यम आला अशी भीती दाखवली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वराज मोटर ड्रायव्हिंग स्कूल संचालक सचिन गुंड यांनी केले. मान्यवरांचे सत्कार सर्व मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक यांच्यामार्फत करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन न्यू कैलासगिरी मोटर संचालक कालिदास गोसावी सर यांनी केले व या प्रकारे लोकांमध्ये रस्ता सुरक्षाबाबत जनजागृती केली.
रस्ता सुरक्षा या कार्यक्रमाचे आयोजन केलेले सर्व ड्रायव्हिंग स्कूलचे उद्योजक, संचालक आणि उपस्थित नागरिक. शासनाने पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी हा रस्ता सुरक्षा महिना ठरवून दिलेला आहे. प्रत्येक वर्षी या महिन्यात कार्यक्रम घेतले जातात, पण एक सुजाण नागरिक म्हणून किंवा एक रस्ता वापरणारा जो व्यक्ती म्हणून आपण जे स्वतः, माझं म्हणणं आहे की आपण जे स्वतः शिस्त पाळायची आहे आपण त्याच्यावर लक्ष देतो. जसं आत्ताच सांगितलं की आपण मोबाईल घ्यायच्या वेळेस किती काळजी घेतो, किती रिसर्च करतो. किती जणांनी मोबाईल घेतला पण त्याच्यात रोड सेफ्टीचे रूल्स वगैरे ॲप डाउनलोड केले, बाकी सर्व ॲप ॲप डाउनलोड करतो आपण.
इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती हा रस्ता वापरतो. रस्ता सुरक्षेचे नियम नियमाचे ॲप किती जणांच्या मोबाईलमध्ये आहे? फक्त मला हात वरती करून सांगा. मोजकेच मोजकेच असतील. हे बघा, आपल्यापासून सुरुवात आहे. जस्ट एक आहे महिना आहे किंवा काहीतरी आयोजन करायचं आहे म्हणून आपण त्याबद्दल जनजागरूकता वाढवतो असं नाही. आपण पहिले स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे. स्पेसिफिकली मला ड्रायव्हिंग स्कूलचे जे आहेत संचालक त्यांना सांगायचं आहे की आपण ड्रायव्हिंग स्कूल शिकवतो, आपल्याकडे जे कॅन्डिडेट्स येतात, आपल्या ड्रायव्हिंग स्कूलच्या सिलेबसमध्ये एक चॅप्टर आहे जे सिलेबस जे थर्टी वन जेमध्ये फर्स्ट एड. किती जणांनी खरंच M B B S doctor बोलवले आणि खरंच तुम्ही सी पी आरचे प्रॅक्टिकल कंडक्ट केले? याच्यावर आपण लक्ष द्यावं. आणि ड्रायव्हिंग स्कूलचे जे संचालक आहेत त्यांनी फर्स्ट एडचं जे आहे ते कोणत्या तरी हॉस्पिटलची, चांगल्या हॉस्पिटलची टायअप करून त्यांचे जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना ॲटलिस्ट दोन दिवसाचं तरी ट्रेनिंगसाठी तिथं पाठवावे. आणि आम्ही जे एन्फोर्समेंटची एजन्सी आहेत म्हणजे ट्रॅफिक पोलीस असो, आर टी ओ असो किंवा बाकीचे असो, हे कधी हे नियम पाळले झाला मोस्टली आमचा रोल म्हणजे ऑलरेडी स्टाफ क्रंच असल्यामुळे किंवा रिसोर्सेस कमी असल्यामुळे नियम नियम न पाळणारे आम्हाला याच्यावरच जास्त लक्ष घालावं लागतं. एज्युकेशन अँड अवेअरनेसमध्ये कोण आहे, स्वतःपासून आपण चालू करायचं. हे जर स्वतःपासून केलं ना तर आमची गरज पण नाही पडायची. सिग्नल तोडणार कोण काही नाही. नियमांचं पालन जर स्वतः केलं ना तर आमचं खूप अर्ध काम कमी होऊन जाईल.
त्याच्यापैकी <clears throat> तीन फॅक्टर इथं अवेलेबल आहेत. एन्फोर्समेंट, आर टी ओ असतील, वाहतूक शाखेचे अधिकारी, कर्मचारी. आणि एक महत्त्वाचा जो फॅक्टर आहे तो एज्युकेशन्स. <clears throat> तुम्ही शिक्षित आहात हे महत्त्वाचं नाही, तुम्ही प्रशिक्षित असणं हे महत्त्वाचं आहे. आज जगदाळे मॅडम मॅडमनी <clears throat> आपणा सर्वांना प्रशिक्षित केलं आहे. मी मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे जे मालक आहेत आणि नागरिक आहेत त्यांना हे आवाहन करतोय की आज जे काही तुम्ही प्रशिक्षण घेतलंय ते तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवा. ड्राय ड्रायव्हिंग स्कूलचे जे मालक आहेत त्यांच्याकडे कंटिन्युअस विद्यार्थी प्रशिक्षणासाठी येत असतात. नुसतं विद्यार्थ्यांना टेस्ट पास करावे, टेस्ट ट्रॅकवर एट काढावा, एच काढावा, रिव्हर्स घ्यावा घ्यावा याच्या याच्यासोबत महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्याला थिअरी नॉलेज काय आहे, रस्त्यावर आपण गाडी चालवताना त्याला रोड सायनेज माहिती आहे का, रस्त्यावर हायवेवर आपण गाडी चालवत असताना को जे सायन्स आले त्याकडे लक्ष देतोय का, आपली स्पीड किती आहे, गाडीमध्ये हवा किती आहे. <clears throat> आता आपण बघितलं असेल की रस्ते खूप छान झाले, रस्ते छान झाले, ॲक्सिडेंटचे प्रमाण कमी झालंय, पण ॲक्सिडेंटमध्ये जे मृत्युमुखी लोक पड मृत्युमुखीची जी संख्या आहे ती फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. एकदम ॲक्सिडेंट झालाय, पाच लोक गेले, बारा लोक गेले, का हे होतंय? ओव्हर स्पीडिंग. तुम्ही सेल्फ डिसिप्लिन राहा, गाडीची एक लिमिट.
डॉक्टर पाटील मॅडम, पत्रकार बंधू, सिंहगड विभागाचे वाघमारे साहेब आणि आपण सर्व विद्यार्थी, तसेच यशस्वी उद्योजक मोटर ड्रायव्हिंग स्कूल फाउंडेशनचे सर्व आमचे पदाधिकारी, त्यांनी हे हा प्रो प्रोग्राम आज आयोजित केला, आम्हाला सगळ्यांना बोलवलं. तर हा दरवर्षी हा प्रोग्राम अरेंज करत असतात. मी मागच्या दोन वर्षापूर्वी या ठिकाणी आलो होतो, कारण गेले तीन वर्षापूर्वीपासून मी सिंहगड पोलीस स्टेशनला कार्यरत आहे. त्यामुळं नवले ब्रिज, नवीन कात्रज बोगदा या ठिकाणचे अपघात प्रत्यक्ष मी पाहिलेले आहेत. तर ट्रॅफिक पोलीस फक्त तुमच्यावरती कारवाई करण्यासाठी नाही किंवा कारवाई करण्यामध्ये आम्हाला सगळ्यांना आनंद वाटतो असं नाही. तिथंपर्यंत आपण व्यवस्थित नियमांचे पालन करून यावे एवढी माफक अपेक्षा आमची आहे. तिथं आल्यानंतर तुम्ही किती आरडाओरडा केला, कितीही शिव्याशाप दिले तरी आम्हाला आमचं काम करावं लागणार आहे, जे की आम्ही तुमच्यावर कारवाई करतो. परंतु त्याचबरोबर आम्ही अवेअरनेसच्या माध्यमातून, मग शाळा असतील किंवा मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्याच माध्यमातून असेल, की आमचा प्रयत्न असतो की तुम्ही ज्यावेळेस रोडवरती येता, सार्वजनिक रोडवरती, त्यावेळेस तुम्ही रूल्स फॉलो करावेत आणि आमच्या कारवाईपासून तुम्ही मुक्त व्हावं. तर हे सगळं करत असताना आज विशेष करून आम्हाला एक भीतीच्या माध्यम माध्यमातून अवेअरनेस करायचा योग आहे. व्यासपीठावर उपस्थितीत आपले यमराज विशेष त्यांची उपस्थिती आहे की त्या माध्यमातून तर किमान आपण तुम्हाला गोड बोलून भीतीनं की रूल्स फॉलो करा, पोलिसांपासून तुम्हाला वाचायचं आहे तर रूल्स फॉलो करा. तो झपाट्यानं वरती येत चाललाय. हे कशामुळं होतंय तर केवळ आणि केवळ रूल्स न फॉलो केल्यामुळे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे आणि दोन गोष्टी करून फायदा घ्यायचा आहे. म्हणजे एक, तुम्हाला आर टी ओ किंवा ट्रॅफिकचा तुम्हाला दंड नाही बसणार, त्याच वेळेस तुमचा जीव वाचणार आहे. त्यामुळे तुम्ही इथून पुढं ट्रिपल सीट न जाणे, त्याच्यानंतर तुम्ही हेल्मेट वापरणं, कारण पडल्यानंतर प्रत्येक वेळेस असा मस्त व्यवस्थित असतो व्यक्ती, पण डोक्यालाच मार लागलेला असतो, तो तेवढ्यात मरतो, ते वाईट वाटतं की काहीच झालेलं नाही त्याला, फक्त त्याच्या डोक्यात हेल्मेट नसताना डोक्यावर पडलेला असतो. आणि आता सिमेंटचे रोड आहेत, डांबरी रोड आहेत, कठीण रोड आहेत हे, ह्याच्यावरती तुम्ही पडला डोक्यावरच पडता.
फुल प्रॉब्लेम आहेत. आणि जे जखमी झालेले आहेत ते आयुष्यभरासाठी ते घरात पडून आहेत. म्हणजे इतकी वाईट अवस्था आहे की काही काहींनी ते डिवोर्स झालेले आहेत. इतकं भयानक असतं ते. तुम्ही ज्यावेळेस एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाता पाहुण्याला बघायला वगैरे, तर तुम्ही प्रत्यक्ष ज्यांचे अपघात झालेले आहेत ना त्यांना विचारा काय काय प्रॉब्लेम आहे. नुसत्या तिथल्या वेदना नाही, त्या आयुष्यभराच्या वेदना वेगळ्याच आहेत. त्यामुळं परिमा परिणामांची कायम तुम्ही कदर करा. ज्यावेळेस तुम्ही वेग निवडता, ॲक्सिलेटर तुमच्या पायाखाली किंवा हातात असतो, वेगाची निवड तुमच्या हातात असते.
प्रादेशिक परिवहन वरिष्ठ अधिकारी तसेच इन्स्पेक्टर्स आणि वाहतूक विभागाचे इन्स्पेक्टर कंसे साहेब, तसेच आदरणीय डॉक्टर मॅडम, तसेच पत्रकार बंधू आणि वाहतूक विभागातील आमचे अंमलदार आणि आज इथं उपस्थित असलेले आणि उन्हात खूप वेळ झालं उपस्थित आहे त्याच्याबद्दल तुमचा आभार. तुम्ही एवढं शांत शांततेने ऐकताय आणि आम्हाला अवेअरनेस आम्हालाच करताय, तुम्ही आम्हाला अवेअरनेस करताय ते बोर्ड दाखवून. मी जास्त वेळ घेणार नाही, दोनच मिनिटापेक्षा कमी वेळेमध्ये मी तुम्हाला सांगतो. मी एक प्रसंग सांगतो. मी जवळजवळ इथे एक वर्ष ते सव्वा वर्ष झालं मी इथं सिंहगड वाहतूक विभागात विभागात आहे. तर नवले ब्रिज, प्रसिद्ध असा नवले ब्रिज, कुठं काय झालं तरी वरती अपघात झाला, बोगद्यातनं बाहेर पडला तरी ते नवले ब्रिजला झाला असा त्याचा अर्थ होतो, कारण तो उतार तो त्याचा इम्पॅक्ट सगळा नवले ब्रिजपर्यंत आहे त्याचा इम्पॅक्ट. मागील वर्षामध्ये दोन मोठे अपघात आहेत. मागील वर्षामध्ये दोन मोठे अपघात आहेत. एक तेवीस एप्रिल दोन हजार तेवीसचा तेवीस एप्रिल दोन हजार तेवीसचा अपघात, ज्यामध्ये पाच फॅटेल फॅटॅलिटीज आहे. पाच फॅटॅलिटीज म्हणजे ट्रॅव्हल्सच्या आहेत. ट्रॅव्हल्समध्ये जो स्वामीनारायणचा उतार आहे आणि तो कर्व आहे, त्या कर्वला पुढे जाणारा जो ट्रेलर आहे त्या ट्रेलर ट्रेलरला ट्रकला ट्रॅव्हल्सने धडक देऊन असे पाच जागीच मृत्युमुखी पडले होते. आणि त्याच्यानंतरचा एक अपघात आहे जो सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस आत्ताचा अलीकडचा अपघात आहे. तर त्या दोन्ही अपघातामध्ये जे ड्रायव्हर्स आहेत ते दोन्ही अपघातामधले ड्रायव्हर्स यांनी ड्रंक केलेले होते, म्हणजे ड्रंक अँड ड्राईव्ह. तुम्ही काय काळजी घ्याल, तुम्ही काय अवेअरनेस कराल दुसऱ्यांना, तर दारू पिऊन गाडी चालवू नका, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्याच्यानंतर सरांनी मगाशी सांगितलं की तुमचा टेम्परामेंट, तुम्ही तुम्ही जरा शुद्धीवर आणि बाकीचे विचार बाजूला ठेवून, बाकीचे जे विचार आहेत तुमचे कौटुंबिक असतील, तुमचे सामाजिक असतील, ते विचार बाजू ठेव बाजूला ठेवून तुम्ही म्हणजे निर्विचारी असाल असं तुम्ही गाडी चालवा. सोळा ऑक्टोबरचा जो अपघात होता सर, त्या अपघातामध्ये ट्रक आहे, मक्याचा भुसा भरलेला ट्रक होता, मक्याचा भुसा भरलेला ट्रक होता, तर त्याच्यामध्ये पण चार फॅटॅलिटीज आहेत. तर त्या ट्रक ड्रायव्हरचा आणि टू व्हीलरचा कात्रज बोगद्याच्या पलीकडे वाद झाला होता, त्याच्यामध्ये तो चार्ज झाला होता पूर्णपणे, पूर्णपणे रागात होता तो. त्याच्यामध्ये एक व्यक्ती जी वाचली, त्या व्यक्तीला आपल्या वाहतूक अंमलदारांनी वाचवलं होतं. तर त्यांनी सांगितलं की त्या ड्रायव्हरचा आणि टू व्हीलरचा वाद झाला होता, त्याच्यामुळे तो चार्ज झाला होता आणि तो ड्रायव्हर पण दारू दारू पिलेला होता अगोदर. ते थांबले होते तिकडे कात्रज बोगद्याच्या पलीकडे, दारू पिऊन तो गाडी चालवत होता आणि तो तिथून येत असतानाच उताराला गाडी कशीही कशीही ओव्हरटेक करत होता. तो तो गाडी लेन शिस्त पाळत नव्हता. पहिली गोष्ट लेन शिस्त पाळा, ओव्हर स्पीडिंग एक त्याच्यामध्ये आणि ड्रंक अँड ड्राईव्ह. तो येऊन सेम स्पॉटला, स्वामीनारायणच्या सेम स्पॉटला अपघात झाला होता. त्यांनीही समोरच्या ट्रेलरला धडक दिला होता. धडक देऊन ते कॉकपीट आहे जे ट्रे ट्रकचं जे पुढील भाग आहे त्या भागामध्ये कुठे शॉर्ट सर्किट होऊन पूर्ण गाडीला आग लागली. त्याच्यामध्ये सुदैवानं म्हणजे तिथून सूळ नावाचा आमचा वाहतूकचा अंमलदार आहे, तो जात होता आणि त्यांनी ते त्याला ओढून काढलं. बाकीचे ओढून बाकीच्यांना पण काढायचं झालं तर ड्रायव्हरचे पाय त्याच्यामध्ये अडकले होते, ड्रायव्हरचे पाय त्याच्यामध्ये अडकले होते, त्यामुळे त्या ड्रायव्हरला काढता आला नाही. त्याच्यामध्ये एक महिला होत्या, त्याचं मूल होतं आणि अजून दोन व्यक्ती होते. असे म्हणजे एकूण चार लोक जे जागेवर म्हणजे पोलीस असून सुद्धा तिथं आम्हाला वाचवता आलं नाही त्याला. दोन महिन्याला आपण इथं हे कार्यक्रम आयोजित करावेत आणि तसंच शाळेवर लहान मुलांना पण ह्याच्यातून जागृती करावीत. सर मी धन्यवाद देतो.
फक्त एक गोष्ट सांगेल जी सर्वांना उपयोगी पडेल. <clears throat> बऱ्याच वेळेला आपण पेपरमध्ये पाहिलेलं आहे की सिग्नलला असो किंवा कुठेतरी ट्रकच्या खाली एखादा टू व्हीलर वाला येऊन त्याच्या मागच्या चाकाखाली येऊन त्याचा मृत्यू झालेला आहे. तर ह्याच्या मागचं कारण आहे ब्लाइंड स्पॉट. ब्लाइंड स्पॉट म्हणजे काय ह्याच्यात तुमच्यापैकी कोणी सांगू शकाल का? ब्लाइंड स्पॉट कशाला म्हणतात वाहनाविषयी? आपले दोन्ही मिरर, साईडचे मिरर, कारचे दोन्ही मिरर आणि कारच्या आतमधला जो मिरर, ह्या तिन्ही मिररमधनं जो भाग सुटतो, म्हणजे ज्याच्यातनं आपल्याला ती गोष्ट दिसत नाही, त्याला म्हणतात ब्लाइंड स्पॉट. तर मोठ्या ट्रकला मोठा ब्लाइंड स्पॉट असतो, कारला असतो, सगळ्यांनाच असतो. मग ह्या ब्लाइंड स्पॉटपासून वाचायचं कसं? आणि आज प्रत्येक जण इथे बसलेला प्रत्येक जण रस्त्यावर आहे, सिग्नलच्या इथे असणार आहे. त्यावेळेस आपण ह्या ब्लाइंड स्पॉटमध्ये कसं वाचलं पाहिजे ह्याच्यासाठी एक छोटीशी टेक्निक आहे. काय असणार आहे ती, की आपण जिथं गाडी लावलेली आहे, आपल्या बाजूला जर ट्रक आहे, आपण जिथं गाडी लावलेली आहे तिथून त्याच्या आरशामध्ये आपल्याला तो ड्रायव्हर दिसतो का? जर आपल्याला तो ड्रायव्हर दिसत असेल तर याचा अर्थ त्याला सुद्धा आपण दिसत असणार. मग गाडी लावताना, एखाद्या मोठ्या वाहनाच्या शेजारी उभे राहताना, गाडी लावताना तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे की आपल्याला तो चालक दिसला पाहिजे. जर तुम्हाला तो चालक दिसत नसेल तर याचा अर्थ त्यालाही तुम्ही दिसत नाहीयेत.
मग अशा वेळेला सिग्नलला सर्वांनाच घाई असते, कुणाला राईटला जायचं असते, कुणाला सरळ जायचं असते, कुणाला लेफ्टला जायचं असते. मग अशा केसमध्ये ड्रायव्हरला दिसत नाही आणि टू व्हीलरवाला जो आहे तो मागच्या चाकाखाली येतो किंवा पुढच्या चाकाखाली येतो आणि ह्याच्यामध्ये दोष दिला जातो तो मोठ्या गाडीवाल्यांना. मग ह्याच्यात आपण एकच काळजी घ्यायची आहे की कुठेही सिग्नलला उभे असाल किंवा कुठेही जात असाल, रस्त्यावरनं गाडीही चालवत असाल तर आपल्याला प्रत्येक वाहनाच्या समोर जे वाहन असेल त्याचा ड्रायव्हर आपल्याला दिसला पाहिजे. आणि हे सांगून मी आपले दोन शब्द संपवतो. Thank you.